चोरट्या वाळू चोराला म्हसवड पोलिसांनी दिला 25 लाखांचा दणका. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या धडाकेबाज कामगिरीनं वाळू चोरांचे धाबे दणाणले. म्हसवड परिसरातील मानगंगा नदीपात्रात वाळू चोरणाऱ्या चोरट्यांकडून 25,18,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पुन्हा एकदा दमदार कामगिरी केली आहे. याबाबत पोलिसांनी सविस्तर माहिती दिली आहे. मानगंगा नदी पात्रातील वाळूची पिवळ्या रंगाच्या डंपर ट्रकमधून चोरटी वाहतूक होत असल्याबाबत गोपनीय खबऱ्याकडून पोलिसांना माहिती मिळालेली होती. त्यानुसार म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी म्हसवड, शिरताव तसेच पुळकोटी बाजूकडं या वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रकचा पाठलाग केला. अखेर म्हसवड बनगरवाडी पुलावर या डंपरला पकडण्यात पोलिसांना यश आलं. या प्रकरणी सोमनाथ अप्पा तोरणे, राहणार कुकुडवाड, यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्याकडून डंपर आणि वाळू असा 25,18,000 रुपयांचा मुद्देमाल देखील पोलिसांनी जप्त केला. या कारवाईनं म्हसवड व परिसरातील अवैध वाळू चोरांचे धाबे दणाणलेत. जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, जगन्नाथ लुबाड, राहुल थोरात, अनिल वाघमोडे, नवनाथ शिरकुळे, होमगार्ड अजित शेळके, अक्षय गायकवाड यांच्यासह पोलीस मित्र सुमित बोडरे यांनी ही कामगिरी केली. Mandeshi Avajसाठी प्रतिनिधी अप्पासो गायकवाड, म्हसवड.